आणि थांबतो. फार वाईट परिस्थिती आहे. गेल्या 100 वर्षात एवढा संकटात एकही शेतकरी नव्हता. शेतकऱ्याची माती वाहून गेलेली, शेतकऱ्याचं धान्य वाहून गेलेलं आहे, शेतकऱ्याच्या घरात पाणी शिरलेलं आहे. ज्या शेतकऱ्याचं घर उद्ध्वस्त झालं त्या शेतकऱ्याला 5,000 रुपयाची मदत करता तुम्ही. 5,000 रुपयामध्ये एकदाच राशन तरी येते का त्याचं? त्याला आथरायला नाही, पांघरायला नाही, शाळेतली पुस्तकं त्या लेकराचे वाहून गेलेले आहेत. तुम्ही नुसते फोटो काढता, नुसते दौरे करता. हे किती दिवस दौरे करणार आहेत? तुमच्या दौरे आहे ना आणि तुमच्या मीडियामध्ये दिलेल्या भाषणानं शेतकऱ्याचं पोट भरणार नाही. त्याला अगोदर त्याच्या पोटामध्ये अन्न द्यावं लागेल, त्याला निवारा द्यावा लागेल, त्याला आसरा द्यावा लागेल, शेतकऱ्याला पुन्हा उभं करावं लागेल. शेतकरी जर उभा राहिला तर हा महाराष्ट्र सगळा उभा राहणार आहे. सगळ्याला जगवण्याची दानत शेतकऱ्याच्या मध्ये आहे.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत कर्जमाफीचा विषय तुम्ही याच्यामधून मांडलात, परंतु कर्जमाफीची समिती चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली निर्माण झाली आणि संपूर्ण कर्जमाफीचा डाटा सरकारकडे गेलेला आहे. मग हा डाटा सरकारकडे गेला, मग कर्जमाफीचा निर्णय का नाही होत?
शेतकऱ्याला सरसकट तर कर्जमाफी द्यायलाच पाहिजे. सरकार हे तर आश्वासन देते की आम्ही कर्जमाफी करू, तीन तीनदा म्हणतात करू करू, मग हे आज 7 वर्ष झाले शेतकऱ्याला खोटं आश्वासन देऊन शेतकऱ्याचे मतदानाची फसवणूक करून त्याचा गैरफायदा घेऊन आणि राजकारण हे असं चाललेलं आहे, शेतकऱ्याला धोक्यामध्ये आणायचा, शेतकऱ्याची उत्पन्नाला हमी भावला प्रत्येक गोष्टीला शेतकऱ्याला आहे तर नुकसानमध्ये टाकायचे मागं लागला शासन. याच्यासाठी हे तर शेतकऱ्याची ताबडतोब शासनानं दखल घेऊन 50,000 हेक्टरी हे तर शेतकऱ्याला आहे तर अतिवृष्टीच्या
तुम्हाला मिळाले का अतिवृष्टी? नुकसान खात्यात आले का?
अजून काय सरकार म्हणायली,
सरकार तर म्हणे जिल्हाधिकारी म्हणे 134 कोटी वाटप झाले हिंगोलीचे,
मात्र एकही शेतकरीला कुणालाच आले नाही, नाही आले नाही.
पैसे आले नाही का? मग पैसे आले नाही का तुम्हाला? खात्यात आले नाही, मग जिल्हाधिकारी कसं काय म्हणतात हिंगोलीचे?
हे असंच खोटे आश्वासन देऊन हे तर शेतकऱ्याला फसवणूक करायले आणि हे तर शासनाने याची दखल घ्यावं लवकरात लवकर.
सरकार सांगते का बोलायला?
हे तर याची हे तर शेतकऱ्याचे खात्यामध्ये 50,000 रुपये हेक्टरी दुष्काळी अनुदान टाकून शेतकऱ्याची दिवाळी साजरी करावं, नाही तर लई अति नुकसान आहे, शेतकऱ्याची परिस्थिती लई गंभीर आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण तरुण शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल दादा, एकंदरीत हा रास्ता रोको केला, सरकारकडे तुमच्या मागण्या कोणकोणत्या आहेत, काय काय नुकसान किती झालंय आणि नुकसान भरून निघाले का?
ही तर आता सुरुवात आहे. हे थोडं एका सर्कलचा भाग होता रास्ता रोकोचा. सरकारला याकडे लक्ष द्यायला पाहिजे की या सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याचा पीक तर वाहून गेलंच गेलं, पण शेतकऱ्याची जमीनसुद्धा वाहून गेलेली आहे. आणि ते निवडणुकीच्या टायमामध्ये सांगतात की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू ता, कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू ता, आणि निवडणुका जिंकल्या आणि सत्तेत बसले की शेतकऱ्याचा इसर पडतोय. या सरकारला सांगणं आहे की शेतकऱ्याला ओला दुष्काळ तातडीनं जाहीर करा आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, नाहीतर आता ही सुरुवात आहे. शेतकरी रुग्ण घेऊन सन्या मंत्रालयापर्यंत यायला कमी पडणार नाही. आता सगळ्या इतके दिवस आता लढलो तर जातीसाठी, आता निळा पिवळा भगवा आता एक होईल. तुम्हाला माहिती आहे भगवा आणि पिवळा तुम्हाला कसं वटणी आणलं, आता निळा पिवळा भगवा एक झाल्यावर तुमची काय खैर नाही. आणि आता विरोधातले तर कोणी बोलत नाही. महाराष्ट्रातले 2 जर वाघ एकत्र आले आणि सरकारच्या विरोधात गेले, माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी दसरा मेळाव्यातून सरकारला इशारा दिला आणि त्यांच्या अगोदर माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. हे जर 2 वाघ रस्त्यावर उतरले तर सरकारला खुर्च्या खाली करावं लागतील. आणि तुमच्या माध्यमातून एवढं सुद्धा सांगितलं की 1947ला भारत देश स्वतंत्र झाला, भारत देश स्वतंत्र झाला, पण या राजकारणी लोकांनी अजून पण भारत देशाला आर्थिक गुलामगिरीमध्ये ठेवलेलं आहे. याच्यासाठी शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव द्यावा आणि स्वामीनाथन आयोग लागू करावा, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, काय सांगाल एकंदरीत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी नारायणगडावरून सरकारला अल्टिमेटम दिलाय, हेक्टरी 70,000 रुपयाची मदत करा, परंतु जरांगे पाटलांच्या या मागण्या सरकार पूर्ण करेल का?
तसं पाहावं लागेल, कारण आतापर्यंत बराचसा काळ गेलेला आहे. सरकारनं काही कोणताच प्रश्न सोडवला नाही. सप्टेंबरच्या एंडला जो काही प्रश्न निर्माण झाला अतिवृष्टीमुळं तो अद्यापही मिटला नाही. सरकार आणखी फक्त काय करते, बघ्याची भूमिका घेत आहे. केवळ बघ्याची भूमिका घेतल्यानं भागणार नाही, प्रत्यक्ष कृती करावी लागेल. आता दसरा झाला, दिवाळी आली, तरी आणखी मदतीचा कुठं काही मागमूस दिसत नाही. आणि म्हणून सांगायचं तात्पर्य, तात्काळ मदत करायला पाहिजे. दादांनी सांगितलेलं आहे की सर्वसाधारण शेतकऱ्याला 70,000 रुपये हेक्टरी मिळाले पाहिजेत आणि जे ओढ्याच्या काठी आहेत, नदी नाल्याच्या काठी आहेत, त्यांना 1,30,000 रुपये हेक्टरी मिळाले पाहिजेत. जे जनावर आहेत त्यांची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. ज्यांची घरं पडलेली आहेत त्या पडझडीचं नुकसान मिळालं पाहिजेत. मदत म्हणजे भीक नको, तर ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजेत. त्याशिवाय इतर जे काही संसार उपयोगी साधनं आहेत ते जे वाहून गेलेले आहेत त्यांचंही सुद्धा नुकसान भरपाई मिळाली पाहिजेत. मदत नको किंवा भीक नको, ते आमचं घामाचं होतं, ते आम्हाला मिळालं पाहिजेत, अशी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी भूमिका घेतलेली आहे. ती केवळ एका जातीकरता नाही, सर्व जातीकरता. मनोजदादा जरांगेंनी सांगितलेलं आहे की बाबा तिथं मदतीकरता जो संकटामध्ये आहे, जात, धर्म, पंथ, वंश प्रदेश किंवा झेंड्याचा रंग न पाहता माणुसकी, मानवतावाद तुम्ही काय करा, जोपासा आणि माणुसकी अस्तित्वात राहिली पाहिजे. ह्याकरता युद्ध पातळीवरती आपण एकमेकांना सहाय्य केलं पाहिजे आणि मानवाला मानवानं मदत केली पाहिजे. तिथं जातीचा प्रश्न येत नाही. आतापर्यंत जरी आम्ही जातीकरता आरक्षण मागितलं असलं तरी आता आम्ही मातीकरता लढतो आहोत आणि यामध्ये सर्व वंश पंथ सर्व एक आलो आहोत.
बरं, एकंदरीत ही 2 महिन्यापासून शेतकऱ्यांची मागणी आहे कर्जमाफी, ओला दुष्काळ, हेक्टरी 50,000, परंतु सरकारने याकडे कुठेही लक्ष दिलं नाही. मग लोकशाहीकडून सरकार झुंडशाहीकडे किंवा दुसऱ्या पद्धतीने राजकारण होतंय का शेतकऱ्यांच्याच प्रश्नावरून?
राजकारण 101% होत आहे, कारण हे सरकार 3 पक्षाचं नाही, किती पक्षाचं आहे लोकालाच कळेना असं झालं आहे. कोण विरोधी पक्ष आहे हो, सर्व एक झालेले आहेत. आणि मी आता सांगितलं भाषणामध्ये की भारताच्या शेजारचे जे देश आहेत पहा, श्रीलंका पहा, नेपाळ पहा, अफगाणिस्तान पहा, बांगलादेश पहा, पाकिस्तान पहा, या देशांची अवस्था, जे राज्यकर्ते होते राष्ट्रपती, पंतप्रधान यांची अवस्था काय झालेली आहे, त्यांना पळून जावं लागलं आहे, दुसऱ्या देशामध्ये आश्रय घ्यावा लागलेला आहे. असाच जर प्रश्न भारतावर आला तर फार वाईट आहे, कारण भारताची वाटचालसुद्धा त्या दिशेने होत आहे. कारण भारतामध्ये लोकशाही अस्तित्वातच नाही. कुठे समता, हां, कुठे लोकशाही, बंधुता हे तत्व कुठे आहेत? कुठेच नाहीत. फक्त आणि फक्त काय, खुर्ची टिकली पाहिजे, सत्ता पाहिजे. सत्तेचं फक्त राजकारण आहे, सत्तेचं हे आहे. कारण यांनी म्हणलं होतं एवढा भ्रष्टाचार केला, तेवढा भ्रष्टाचार केला आणि आता मांडीला मांडी लावून बसलेली आहेत. हे जनता उघड्या डोळ्यानं पाहत आहे. ही जनता खूप खूप सहनशील आहे. मी तर म्हणतो ह्या जनतेला एवढा कसा सहनशीलतेचा हे आलेला आहे, या सहनशीलतेचा अंत कधी येणार आहे? जेव्हा अंत येईल त्यावेळेस यांना पळता भुई कमी पडणार आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय राज्य महामार्ग हा शेतकऱ्यांनी हा जाम केला होता आणि या रस्ता रोकोच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकच सरकारला सांगायचे, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना ओला दुष्काळ आणि शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मिळाले पाहिजे, हीच शेतकऱ्यांची भूमिका आहे. कॅमेरा पर्सन मी ज्ञानेश्वर सवणकर, वसमत, हिंगोली.